भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातील सतरा सुटतोय.
आज सोन्या ड्रायव्हर निंबूतकर.
सतरा सुटण्यासाठी सज्ज. सतरा मध्ये एकला भोंगवली, दोन ला दहीगाव, तीन ला चांबळी, चार ला पुनवळे, पाच ला कात्रज, सहा ला खानापूर आणि सात ला भुगाव. हा या मैदानातला सतरा सुटण्यासाठी सज्ज. ओय झेंडेवाल्या पशी बघा, प्रेक्षक सगळं पुढे आले. ओय कशाला पुढे गेलाय हो? अहो माग झोपून बघितलं तरी दिसणार नाही, गाड्या सुटल्या.
सुटला. गाडी क्रमांक सतरा या मैदानातील सुटला आणि सतरा मध्ये एक गाडी बाद झाली. तीन गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतोय सतरा मध्ये सेमी साठी पात्र? अटी तटीची लढत अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
राहुल ड्रायव्हर बुधावले. वळा होय गाड्या सुटल्या ना, अठरा वळाय माग, या बाहेर नाही या. प्रत्येक वेळेस सुट्टी मेकरला सांगावं लागतंय बाहेरून ये.
गाडी क्रमांक सतराचा निकाल, निकाल आणि निकाल. गाडी क्रमांक सतराचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी आई काळूबाई प्रसन्न आराध्या सचिन कामटे सत्या सातशे सत्याहत्तर फॅन्स क्लब चांबळी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
या की बाहेर नाही यावो.
सुंदर अशी गाडी पाहिली. पैलवान वीरानाना साहेब पिसे पठारवाडी, विजय कबुले शिरवळकरांचा शंभू पाला आणि तुला या ठिकाणी जितू शेठ गायकवाड पुणे पोलीस यांचा या ठिकाणी जेलर पाला. जेलर आणि शंभूची सुंदर गाडी आणली राहुल ड्रायव्हर मर्डेकरांनी. गाडी सेमीला पात्र. घ्या गट क्रमांक अठरा लावून घ्या.